नमस्कार मंडळी, तर तुमचं स्वागत आहे माझ्या mini vlog मध्ये. तर आज मला बनवायचा आहे भाजक्या पोह्यांचा चिवडा. तर इथं मी भाजके पोहे वाळायला ठेवलेले आहेत आणि इकडं मी लसूण सोलत बसले. तर त्यानंतर मी चिवड्यासाठी फोडणी बनवली आणि इथं चिवड्याला फोडणी दिली. तर हा फक्त हळद मीठ वगैरे टाकून बनवलेला चिवडा आहे. तर ह्याच्यामध्ये तिखट घातलेलं नाही, कारण हा बनवला आहे रुद्रांशसाठी. तर आम्ही दोन बॅचमध्ये चिवडा बनवला आहे, एक रुद्रांशसाठी आणि हा आमच्यासाठी बनवला आहे, कारण रुद्रांशला तिखट आवडत नाही. तर त्यानंतर मी दुसरी फोडणी बनवली आणि दुसरा चिवडा तयार केला. तर यामध्ये अजून शेव शेव टाकायची आहे, तर शेव अजून बनवायची राहिली, तर मी शेव उद्या बनवणार आहे. तर इथं दोन्ही प्रकारचे चिवडे तयार झाले आहेत. चिवडे तर झाले, पण आता एवढी मोठी भांडी माझी वाट बघतायत. तर चला तर मी आता भांडी घासून घेते. तर इकडं चाललंय रुद्रांशचं आणि रुद्राच्या पप्पांचं
सारखी
तुलाच दाखवायचे तू कसा घाबरतोय ते.
फटाके उडवायचं. फटाके उडवायची तर खूप खूप मोठी हौस, पण खूप घाबरतो फटाक्यांना. फटाका लावला की घरात पळत जातोय.
टाक इकडे. थांबा थांबा, दोन मिनिटं थांबा की. ए, तो वर थांबा. हा, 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 हा.
चल आजच्या व्लॉगमध्ये एवढंच, तर भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.
ए, पप्पा, दोन मिनिटं थांबा की.
तोपर्यंत बाय.
अरे, ऐकतच नाही माझं.
लगेच पेटतंय.
ते बघ की.